ईदचा एक पवित्र सण आणि सर्वच आम्ही सर्वजण सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. मी माझ्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने सर्वांना ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज अ, मुस्लिम समाजाचा सर्वोच्च सण हा रमजानच्या एक महिन्यांच्या उपवासानंतर येणारा रमजान ईद हा आज आहे. आज नाशिक येथील ईदगाह मैदानावर सर्व मुस्लिम बांधव सामाजिक नमाज पठण करण्यासाठी इथे आलेले आहेत. मी काँग्रेस पक्षाच्या वतीने, माझ्या खैरे कुटुंबाच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
तमाम भारतवासी नागरिकांना रमजान ईद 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 उल फितरच्या तमाम अ, मुस्लिम बांधवांतर्फे हार्दिक शुभेच्छा. ईद हा सण सामाजिक एकतेचा संदेश देणारा असून देशामध्ये शांती, सौहार्द, एकता आणि सामाजिक एकता नांदावी अशी यानिमित्त आज अ, शहर खतीब साहेब यांच्याकडून प्रार्थना करण्यात आली असून देशात शांतता शांतता नांदावी आणि देशाची भरभराटी व्हावी अशी प्रार्थना करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा प्रहार दिव्यांग संघटना नाशिक यांच्यातर्फे व सर्व भारतवासियांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.